या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे बंधू कमी आहेत, आज चांगला आहे, नेहमी बंधूच जास्ती असतात, पण आज लाडक्या बहिणी या ठिकाणी आहे. सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. देश विकसित करायचा असेल तर ज्या देशामध्ये महिला या सक्षम होतात तोच देश विकसित होऊ शकतो. महिलांना मागे ठेवून कुठलाही देश पुढे जाऊ शकत नाही. इमानाले इसरला त्याले नेक म्हणून आहे, जलमदात्याले भोवला त्याले लेक म्हणून आहे, ज्याच्यामध्ये नाही भाव त्याले भक्ती म्हणून आहे, आणि ज्याच्यामध्ये नाही जीव त्याले शक्ती म्हणून आहे.